नमस्कार मंडळी, इझी रेसिपीमध्ये मी vaishali तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत कांदा लसूण नसलेला गणपती बाप्पाच्या नैवेद्याचा स्वयंपाक. भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे आणि ती आता बारीक कापून घ्यायची. भेंडी छान बारीक कापून झाली आहे. आता टोमॅटो बारीक कापून घ्यायचा. मिरची, कोथिंबीरसुद्धा छान बारीक कापून घ्यायची. आता मिरची कापून झाली, आता खोबरे किसून घ्यायचे. खोबरे पण किसून झाले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आणि थोडेसे जिरे, पाव किलो भेंडी असेल तर एक चमचा जिरे छान बारीक वाटून घेतले आहे. कढईमध्ये तेल घालून घेतले आहे. ते छान गरम झाल्यावर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून छान तडतडल्यावर वाटून घेतलेला मसाला घालून घेतला आहे. मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला परतून झाला आहे. आता त्यामध्ये कापून घेतलेली भेंडी घालून घ्यायची. भेंडी घालून झाल्यावर छान दोन ते तीन मिनटं भेंडी तेलामध्ये परतून घ्यायची. भेंडी चांगली परतून झाल्यावर त्यामध्ये बारीक कापून घेतलेले टोमॅटो टाकून घेतले आहे. टोमॅटो चांगले परतले आहे. आता त्यामध्ये हळद, मीठ टाकून सर्व पुन्हा एकदा छान परतून घ्यायचे. सर्व चांगले परतून झाल्यावर गॅस कमी करून झाकण ठेवून वाफ काढायची. आपण भेंडी शिजण्यासाठी पाणी टाकले नाही. टोमॅटो आणि मिठाच्या पाण्यातच भेंडी छान वाफते. आता भेंडी वाफून झाली आहे. त्यामध्ये ओले खोबरे टाकून छान एक ते दोन मिनटं वाफ येऊन द्यायची. तयार झाली भेंडी. आता शिजून घेतलेल्या डाळीमध्ये, तुरीच्या डाळीमध्ये मीठ, हळद, बारीक कापलेले टोमॅटो, कोथिंबीर घालून छान मिक्स करून घ्यायचे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झाले आहे. त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडल्यावर त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे. जिरे पण चांगले तडतडू द्यायचे. मग कढीपत्ता आणि मिरची घालून चांगली परतून घ्यायची. फोडणी छान परतल्यावर त्यामध्ये मिक्स करून घेतलेली डाळ घालून घ्यायची. डाळ छान हलवून मस्त उकळी येऊन द्यायची. तयार झाले आहे आपले टेस्टी वरण. आता तव्यामध्ये तेल घालून त्यामध्ये मोहरी, जिरे छान तडतडून घ्यायचे आणि कढीपत्ता पण छान भाजून घ्यायचा. टोमॅटो घालून चांगले परतून घ्यायचे आणि हे मी भाजून घेतलेले खोबरे वाटून घेतले आहे, ते घालून मस्त परतून त्यामध्ये हळद, मीठ, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला घालून छान मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाले एक मिनिटभर परतून त्यामध्ये शिजवून घेतलेली चण्याची डाळ ओतून घ्यायची आणि सर्व छान मिक्स करून डाळीमधले सर्व पाणी छानपैकी आटून घ्यायचे. अशा पद्धतीने तयार झाली आपली चण्याची डाळ. आता आपण पुऱ्या करून घेऊया. पुरीसाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि थोडेसे जिरे घालून छान बारीक वाटून घ्यायचे. सर्व बारीक वाटून झाले. आता आपण काकडीची तिखट पुरी करणार आहोत. काकडी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ती किसून घ्यायची. कोवळी काकडी असल्यामुळे मी साल काढली नाही. जून काकडी असेल तर साल काढून घ्यायची आणि त्यामध्ये आता वाटून घेतलेला हिरवा मसाला घालून घेतला आहे. हळद घालून घेतली आहे. चवीपुरते मीठ घालायचे. सर्व चांगले मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये अर्धी वाटी रवा घालून चांगला मिक्स करून घ्यायचा. आता चण्याचे पीठ, गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ आणि तांदळाचे पीठ सर्व आपल्या घरात असतील ती पीठं घ्यायची, मिक्स करायची आणि त्यामध्ये घालून घ्यायची आणि छान घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. थोडे थोडे पाणी घालून घट्ट असे पीठ छान मळून घ्यायचे. पीठ मस्त असे मळून झाले आहे. आता दहा मिनटं झाकून ठेवून मुरण्यासाठी ठेवायचे. दहा मिनिटांनी पीठ छान मुरले आहे. आता आपल्याला पाहिजे तशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. अख्खी चपाती लाटून वाटीने पुऱ्या कापल्या तरी चालतात, पण मी असे छोटे छोटे गोळे करून पुऱ्या करून घेणार आहे. पुरी जास्त जाड किंवा जास्त पातळ करायची नाही, मीडियम अशी पुरी लाटून घ्यायची. बघा, तयार झाली आहे मस्त अशी मीडियम लाटून पुरी. आता आपण कडक तेलामध्ये पुरी तळून घेणार आहोत. वा, किती सुंदर पुरी झाली आहे बघा. मस्त अशी पुरी छान तेलात तळून घ्यायची. मस्त टम फुगली आहे, आहे की नाही छान, आणि खायला पण खूप छान लागते. अशा पद्धतीने पुऱ्या तुम्ही कधी केल्या आहेत का ते कमेंट करून सांगा. तयार झाली टम्म अशी फुगलेली काकडीची टेस्टी पुरी. तुम्ही कधी केली नसेल तर अवश्य करून बघा, एकदम टेस्टी होते. अशा पद्धतीने सर्व पुऱ्या करून घेतल्या आहेत आणि आता तेलामध्ये आपण बटाट्याची भजी करून घेणार आहोत. बटाट्याची भजी तेलामध्ये चांगली खरपूस तळून घ्यायची. त्याबरोबर आपण पुदिन्याची चटणी, लोणचं, पापड, काकडीची कोशिंबीर आणि आंब्याचे श्रीखंड बनवले आहे. तयार झाला आहे आपला पूर्ण स्वयंपाक. आता आपण नैवेद्याचे ताट कसे वाढायचे ते बघू. पहिल्यांदा ताटामध्ये लोणचे वाढले आहे, मग वाढली आहे पुदिन्याची चटणी, काकडीची कोशिंबीर, भेंडीची भाजी, चण्याच्या डाळीची सुकी भाजी, मस्त अशा काकडीच्या पुऱ्या, उडदाच्या डाळीचा पापड आणि हे आंब्याचे modak आहे आणि आंब्याचे श्रीखंड. मस्त वाटीत भरून भात वाढला आहे. भातावर वरण वाढले आहे. एका भातावर दही वाढायचे आणि बटाट्याच्या भजी, वरणावर मस्त असे साजूक तूप आणि दहीच्या भातावर
तुळशीचे पान. झाले तयार नैवेद्याचे ताट. कसा आहे गणपती बाप्पांच्या नैवेद्याचा प्रसाद हे कमेंट करून सांगा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.